आता तुम्ही माजी झालेला आहे, आता तुम्ही रिटायरमेंटचं आयुष्य जगताय. त्याच्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही लक्षात घ्या, ही भावकीची आणि गावकीची निवडणूक नाहीये, ही देशाचं 140 कोटी जनतेचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. तुम्ही भावनिक होऊन या निवडणुकीकडे बघू नका, तुम्ही भावनिक होऊन या निवडणुकीकडे बघू नका. आपल्याला आपल्या मुलांचं, नातवंडांचं, पतवंडांचं भवितव्य आज कोण चांगल्या पद्धतीनं करू शकेल याचा विचार करा. आणि हा विचार केल्यानंतर तुम्ही हाही विचार करा, जसं तुम्ही सैनिक म्हणून लढत असताना तुमचा प्रमुख याचा नेव्हीचा किंवा मिलिटरीचा किंवा एअरफोर्सचा हा तिथं खमक्या असेल तर त्यांच्या लिडरशिप खाली तुम्ही लढता. त्याच पद्धतीनं आपल्या देशामध्ये 140 कोटी जनतेचा पण नेता मजबूत असला पाहिजे. आज आम्ही ज्यांचं समर्थन करतोय, आम्ही ज्यांच्या पाठीशी उभं राहतोय ते आहेत नरेंद्र मोदी. ते तुम्ही पहा, जागतिक पातळीवर आज सर्वात लोकप्रिय नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. आज परदेशामध्ये देखील त्यांनी भारताचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलं. देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर नेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे, आता पाचव्या क्रमांकावर आहे. या सगळ्या गोष्टी बाबांनो लक्षात घ्या. एकदा अर्थव्यवस्था जगामध्ये तिसऱ्या क्रमांकावर गेली तर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा त्या भारत देशाला, त्या देशाला होत असतो, तो आपल्याला होणार आहे.